मी तर पक्षाच्या वाढीसाठी आहे, मी कुठलीही तिकीट मागितली नव्हती, परंतु
कोणासाठी तरी मागितली.
कुस्ती क्षेत्राच्या माध्यमातून संपूर्ण देशात या amravatiचं नाव कमवणारे प्राध्यापक संजय तिरथकर आणि प्रसिद्ध विधिज्ञ म्हणून ज्यांनी भारतीय जनता पार्टीची ज्यांची आई पहिली महापौर आहे आणि त्यांनी स्वतः आजपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी कोर्टात कुठलीही केस असो निशुल्क लढली आणि स्वतः संघाच्या माध्यमातून असो किंवा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून असो आजपर्यंत ते कार्य करत आहे. अशा लोकांना त्यांना तिकीट मिळणं आणि त्यांची इच्छा असताना कार्यकर्त्यांना अपेक्षित होतं, परंतु तिकीट कशाच्या आधारे काटली हे कोणालाच कळलं नाही, म्हणून एक रोष होता. दोन्ही नेत्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही पक्षाचेच आहे, पक्षाचंच कार्य करत, परंतु त्यांचा जी राग किंवा रोष किंवा जी काही मनमुटाव होता तो कमी करण्यासाठी आदरणीय पालकमंत्री साहेब यांनी अत्यंत चांगला स्टँड घेतला आणि ज्या व्यक्तीची कुठलीही चूक नाही, म्हणजे आदरणीय पालकमंत्र्यांची कुठलीही चूक नसताना त्यांनी या दोन्ही कार्यकर्त्यांना मोठ्या मनानं माफी मागितली. वास्तविक पाहता हे माफी मागून त्यांनी या संपूर्ण maharashtraच्या जनतेमध्ये एक वेगळा आदर्श निर्माण केला. एका छोट्याशा कार्यकर्त्यासाठी पालकमंत्री सुद्धा त्याच्या घरी जाऊ शकतो आणि हा मोठा संदेश आज इथे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेलेला आहे. म्हणून निश्चितच या दोन्ही लोकांना उद्यापासून त्यांनी कार्य करण्याची विनंती केलेली आहे आणि हे दोन्ही लोक मोठ्या ताकदीने उद्यापासून या पक्षाच्या कार्यासाठी बाहेर निघतील.
काय म्हणणार खराटे, किती सीटा येणार भाजपच्या?
नाही, आकडा सांगण्यासारखा मी ज्योतिषी नाही आहे, त्यामुळे कार्यकर्त्याची जी मेहनत आहे, आज भारतीय जनता पार्टीचं देशात आणि maharashtraत राज्य आहे. आज जेवढ्या निवडणुका झाल्या त्यामध्ये भारतीय जनता पार्टीला भरघोस यश मिळालेलं आहे आणि त्याच धर्तीवर कार्यकर्त्याच्या मेहनतीवर आणि आदरणीय मोदी साहेब आणि आदरणीय देवेंद्रजी आणि या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री यांच्या कार्याच्या अहवालातून संपूर्ण जनता भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहतील आणि जास्तीत जास्त म्हणजे जो आकडा पाहिजे त्याच्याही वर भारतीय जनता पार्टी निश्चित आपलं नाव करेल. या amravati महानगरपालिकेत त्यांचाच महापौर.